आयुष्यामध्ये अनेक अडचणी होत्या, होत्या की नाही? पूर्वीच्या काळी प्रचंड सासूरवास आणि प्रचंड त्रास, प्रचंड कष्ट. मग आताच्या सारखं होतं का पूर्वीच्या काळी? आता मैत्रीण म्हणजे आपला मोबाईल झालेला आहे, आपला प्रत्येकाचा हा मोबाईल झालेला आहे. कारण काय झालंय, आम्ही आमचं दुःख सुख सगळं मांडायचं म्हटलं तर मोबाईलच्या माध्यमातून व्यक्त होतो, बरोबर की नाही? कशाच्या माध्यमातून? मोबाईलच्या माध्यमातून. आम्ही इन्स्टा, फेसबुक, ट्विटर या सगळ्या गोष्टींच्या काय आहोत, आहारी गेलेलो आहोत. आम्ही एकमेकींशी बोलण्याचा संवाद सुद्धा आता आम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून, आम्ही या मोबाईलच्या माध्यमातून करतोय. अगदी शेजारी जरी बसली असेल तर मला वाटते आजच तुम्ही एवढा निवांत बसलेला असाल, नाही का? प्रसन्न बसा. सगळ्या गावाचा दुष्काळ आपल्यावर पडलाय असं काही बसू विनंती आहे माझी. अगदी मोकळ्या मनानं बसा. आज फार काही टेन्शन घ्यायचं, मी तुमच्यातलीच आहे, वेगळं काही दडपण घेण्याची आवश्यकता नाहीये. मग पूर्वीचा काळ म्हटलं की भरपूर कष्टाचं जीवन. मग आता ही जी सासूरवाशीण आहे तिला तिच्या हृदयातले भाव व्यक्त करण्यासाठी एखादी मैत्रीण असायला हवी, बरोबर की नाही?